सुरू झालं घरामध्ये वाद आणि मग मला मारलं त्याने, त्याच्या मित्राने मला ओढणीने, म्हणजे दोन्ही बाजूनी माझं म्हणजे शेवटचा एकदम गेले अशा पद्धतीने मला मारझोड केली. माणसाचं आणि या माणसाच्या आईचं वाक्य होतं, आता ह्या मिनिटाला तुझ्या अंगावर जे सगळं असेल ते सगळं काढून यांच्या तोंडावर फेक म्हणे आणि अंगावरच्या साडीवर तू माझ्यासोबत चल.
बिंदास
नातेवाईक सुद्धा आणि इव्हन रेडी झाले, म्हणजे काका काका मावशी, बहीण, दाजी सगळे, म्हणजे त्यांचं सगळ्यांचं म्हणणं, यांनी सरळ सरळ उत्तर काय दिलं की मला फक्त तिचा जीव पाहिजे.
कर बिंदास, आम्ही आहे तुझ्या पाठीमागे.
ट्रान्सजेंडर शिक्षक आहेत, ट्रान्सजेंडर प्रोफेसर्स आहेत, ट्रान्सजेंडर जज आहेत, ट्रान्सजेंडर प्रिन्सिपल आहेत, ट्रान्सजेंडर कलेक्टर आहेत, ट्रान्सजेंडर महामंडलेश्वर आहे, ट्रान्सजेंडर डॉक्टर आहे, डबल डॉक्टरेट आहे.
हो, हो. हो, हो, हो.
देव, दानव, यक्ष, गंधर्व, किन्नर, अप्सरा, यक्षिणी, संत, महात्मा, साधू आणि त्याच्यानंतर नरनारी श्रेणी आहे. तुमचा नंबर फार लेट आहे.
हं.
दोन वेळा खरं तर मी सुसाईडचा ट्राय पण केला, पण नाही मेले. दोन वेळा हार्ट अटॅक, ते पण मेजर. त्याची एक रेकॉर्डिंग ऐकली होती मी माझ्या लहान भावासोबत बोलताना की आपल्याला काय म्हणे, आपल्याला कुठे हिजड्याला घरात पोसायचं.